षटक पाहूया या षटकामध्ये किती धावा भेटतायत. यावेळेला फुलटॉस चेंडू आणि त्याच्यावरती काय होतंय, चेंडू जातोय सरळ सीमारेषा पार षटकार. कॅमेरामॅनला दिलेली ही सलामी. षटकाराच्या साह्याने धावसंख्येत भर पडते, धावसंख्या पोहोचते ती एक बाद दहा. पुढचा चेंडू पुन्हा एकदा घुटना टेक तमाशा देख, हा गेलाय फाईन लेगच्या दिशेने सरळ दणदणीत खणखणीत चौकार. पहिलंच सांगितलं होतं रवी हा चलाख खेळाडू आहे, सिंगल डबल तसेच बैठा शॉट मारत माहीर असलेला रवी यावेळेला मात्र आपली बॅटिंग दाखवतोय. त्याचा फेवरेट शॉट रवीचा या ठिकाणी रवीने दाखवून दिलेला आहे. पहिला चेंडू right arm over the wicket, पाहूया काय करतोय. यावेळेला मात्र मारलेला फटका, चेंडू चाललाय सरळ मस्तक पे दस्तक सीमारेषा पार षटकार. अतिशय उत्कृष्ट असा फटका रवी याचा. short पिच पद्धतीचा चेंडू होता, आपल्या उंचीचा पुरेपूर फायदा घेतला, चेंडू लावलाय तो लॉंग ऑनच्या वरचा सामना लोहम वर्सेस खानापूर. पुन्हा एकदा मारलेला फटका आणि पुन्हा एकदा त्याच रिजन मध्ये चौकार वसूल करतो तो रवी. आतापर्यंत दोन तीन चौकार आणि एक षटकार या रिजन मध्ये रवी याने कमावलेले आहेत. आता मात्र या ठिकाणी थोडेसे फिल्डिंग मध्ये बदल करताना विक्रमला या ठिकाणी पाठीमागे पाठवलंय. पुढचा चेंडू ओमकार टू, पुन्हा एकदा मारलेला फटका, सरळ चेंडू चाललाय तो सीमारेषा पार षटकार, सहा धावा. यावेळेला मात्र अंपायरने नो चेंडू घोषित केलाय. कसला अंपायर नो चेंडू? थ्रो, थ्रोचा नो. पाहूया सुरू संघाकडून काय जाळं विणलं जात आहे. पुन्हा एकदा short पिच पंधरा चेंडू आणि त्याला पुन्हा एकदा लावलंय ते सरळ सीमारेषा पार षटकार. रवी यावेळेला मात्र थांबायला तयार नाहीये. रवीच्या बॅटमधून चौकार षटकारांची आतिषबाजी, कर्णधाराची पारी रवी हा अतिशय उत्कृष्ट प्रकारे सजवतोय. यावेळेला मात्र सुरूर संघाला कोणत्या प्रकारे इन मोठे फटके खेळू शकतो. पुन्हा एकदा यावेळेला मात्र मारलेला फटका, पाहूया काय होतंय. चेंडू चाललाय सरळ गॅप मधून सीमारेषा पार चौकार. चौकाराच्या भरीने संघाच्या धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या पोहोचते एकोणपन्नास. पन्नास पन्नास धावा पूर्ण झाले आहेत. पंधरा धावांची गरज, फक्त पंधरा धावांची गरज अजूनही सामना जिंकणे.